नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझं नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 33, अग्नितीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडवाचे. ततो गच्छतु राजेंद्र अग्नितीर्थ मनुततम यत्र सन्निहितो ह्यग्निगर्तः कामेने मोहितः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय म्हणाले, हे राजश्रेष्ठ, त्यानंतर उत्तम अग्नितीर्थाची यात्रा केली पाहिजे, जिथे काममोहित अग्निदेव गेले आणि निवास करू लागले. राजा युधिष्ठिरने विचारले, जगद्धाता, अग्निदेव कामदेव पीडित कसे झाले? शिवाय त्यांचा नित्य एकाच स्थानी निवास कसा असतो? सर्व लोकात हे फार मोठे आश्चर्य आहे. हे महाभाग, आपण मला सांगावे. मला याबाबत फार मोठे कुतूहल वाटते. श्री मार्कंडेय म्हणाले, ठीक ठीक. हे महाबुद्धिमान निष्पाप राजा, तुम्ही खूप सुंदर प्रश्न विचारला. श्री महेश्वरच्या आधी जसे मी ऐकले तसे मी सांगतो. सत्ययुगात हत्ती, घोडे, रथ यांनी परिपूर्ण पृथ्वीरक्षक दुर्योधन नावाचा एक श्रेष्ठ राजा होता. रूप यौवन संपन्न दिव्यभोगयुक्त त्या राजाला पाहून श्री नर्मदाने त्यांची प्रार्थना केली. तो सुद्धा अन्य कन्यांना सोडून त्याच कन्येने मोहित झाला. हे राजा, महिष्मतीचा राजा दुर्योधन सुद्धा अत्यंत प्रसन्नते अन्य सुंदरांना सोडून तिचीच अपेक्षा करू लागला. हे राजाश्रेष्ठ, योग्य वेळी तो तिच्या सहवासात रमण झाला. वेळ आल्यावर श्री नर्मदाने कमलपत्रासमान नेत्र असलेल्या कन्येला उत्पन्न केले. ती अंग प्रत्यंग संपन्न असल्यामुळे जगात प्रसिद्ध होती. मात्या पित्यांनी तिच्यावर अपार प्रेम केले. बराच काळ युवावस्थेत असलेली ती सुंदर कुमारिका अनेक राजांद्वारा प्रार्थना गेली. हे राजा, या अवस्थेतही तिने स्वतःला समर्पित करण्याची इच्छा केली. त्यानंतर अन्य दिवशी महातपस्वी ब्राह्मण वेशधारी अग्निदेवाने हळूहळू एकांतात राजाला प्रार्थना केली. हे रघुकुल श्रेष्ठ, मी कर्माने असहाय्य मंद निर्धन ब्राह्मण आहे. पत्नीच्या हेतून मी आपल्या कन्येला वरू इच्छितो. पृथ्वीवर अनुपम रूपवान सुंदर सुदर्शना कन्या आपल्या भवनात वाढत आहेत. हे राजा, आपण मला ती द्या. मी एकाएकी ब्रह्मचर्याने उद्विग्न व कामपीडित आहे. हे प्रिय राजा, का माझ्यासारख्या याचकावर कृपाप्रसाद करण्याचा आपण योग्य आहात. राजा म्हणाला, ब्राह्मण श्रेष्ठ, मी द्रव्यरहित अन्य वर्णी कोणालाच माझी सुंदर कन्या देणार नाही. आपण जाऊ इच्छिता. असे म्हणून सांगितल्यावर त्या अग्निदेव अतिशय अस्वस्थ झाले. राजाला काही न बोलता तिथेच अंतर्धान पावले. ब्राह्मण अंतर्धान पावले. काही काळानंतर राजाने मंत्री व पुरोहितांना विचारविनिमय करून योग्य वेळी प्रसन्न चित्ताने यज्ञ सुरू केला. हे भरतवंशोत्पन्न राजा, यज्ञात भक्तिभावाने यज्ञ करताना ब्राह्मणासह सर्वांदेखत अग्निदेव अदृश्य झाले. ब्राह्मण दुःखित मनाने राजभवनात गेले आणि अग्नि अदृश्य झाल्याची बातमी राजाला दिली. यावरून हे लक्षात येते की राजा अग्निदेव अदृश्य होण्यापूर्वी तेथून निघून गेले होते. ते तिथे नव्हते. ब्राह्मणांनी सांगितले, दुर्योधन महाराज, महाआश्चर्यपूर्वक बातमी ऐका. राजश्रेष्ठ, असे आश्चर्य ना पाहिले ना त्यासंबंधी ऐकले. राजा, विधिपूर्वक अग्निकार्यात प्रवृत्त असताना आम्हा सर्वांसमक्ष अग्निदेव काही कारणाने ना दृष्टीत पडतात ना प्रज्वलित होतात. ब्राह्मणाचे विचित्र अप्रिय वचन ऐकून मुळासकट वृक्ष उखडल्यामुळे आसनावर भूमीवर पडले.
क्षणार्धात आश्वासन मिळाल्यावर धारिष्ट धारण करून उन्मत्त होऊन सर्व दिशांचे निरीक्षण करून त्यांनी म्हटले, अहो ब्राह्मणश्रेष्ठ, हे काय आश्चर्य घडले? शास्त्रानुसार विचार करून आपण सर्व कारण सांगावे. माझे काही दुष्कृत्य किंवा तुम्हा लोकांकडून काही त्रुटी राहिली आहे का की ज्या कारणास्तव अग्निदेव अदृश्य झाले? मंत्र दोष किंवा अन्य दोष आहे का? दक्षिणेने कोणते कर्म झाले नाही, तसेच क्रियाहीन असेही झाले नाही. मग अग्निदेव अदृश्य कसे झाले? अन्नदानारहित यज्ञ देशाला जाळून टाकतो. मंत्रहीन व अशुद्ध यज्ञ यज्ञकर्त्याला नष्ट करतो. दक्षिणारहित यज्ञ दात्याला नष्ट करतो. यज्ञासन कोणी शत्रू नाही. ब्राह्मणांनी सांगितले, हे राजा, आम्ही मंत्रव्रतही रहित नाही, तसेच तुम्ही धनहीन नाही. त्या मग अन्य कारणावर विचार करायला हवा. राजा म्हणाला, तरीसुद्धा तुम्ही सर्व लोक एकत्रित होऊन या उपायावर चिंतन करा, ज्यामुळे इहलोक व परलोकात आमचे कल्याण व्हावे. असे सांगितल्यावर सर्व ब्राह्मण दृढ निश्चय निरार होऊन जिथे अग्निदेव अदृश्य झाले त्या ठिकाणी राहिले. त्यानंतर महातेजस्वी अग्निदेव ब्राह्मणांना स्वप्नात म्हणाले, तुम्ही माझे सर्व अदृश्य होण्याचे कारण ऐका. मी प्रार्थना करूनही राजा निज कन्या मला देऊ इच्छित नाही. त्या कारणास्तव श्रेष्ठ ब्राह्मण मी होमकुंडातून नष्ट झालो. जर राजा मला मी अत्यंत प्रार्थलेली स्वकन्या देऊ इच्छितो तरच या भवनात मी प्रज्वलित राहीन, अन्यथा नाही. अग्निदेवाचे वचन ऐकून आश्चर्याने प्रफुल्लित नयनाने ब्राह्मण राजाला म्हणाले, आपले मत जाणल्यास आम्ही सर्व अग्निशाळेत जाऊन तिथे निराहार राहून अग्निदेवाकडे रात्री पाहतच राहिलो. तेव्हा अग्नीने आम्हाला म्हटले, जर राजा मला स्वकन्या देऊ इच्छितो तर मी प्रज्वलित होईन, अन्यथा नाही. महाराज, असे जाणल्यावर आपण निज कन्या अग्निदेवास देऊ इच्छिता. राजाने सांगितले, ब्राह्मणो, आपले व अग्निदेवाचे वचन हृदयात सामावून एक श्रेष्ठ अट घालू इच्छितो. तर जर माझ्या घरी नित्य निवास केला तर मी कन्या देईन. अशा प्रकारे ते ब्राह्मण राजाचे मत ऐकून लगेच अग्निदेवाकडे गेले. त्याला सर्व कथन करून त्वरित विवाह योजला. युधिष्ठिर सुंदर सुदर्शना मिळाल्यावर अग्निदेव संतुष्ट होऊन नित्य महिष्मतीत त्यांच्याजवळ प्रज्वलित झाले. तेव्हापासून त्या तीर्थाला अग्नितीर्थ म्हणतात. आजकाल महिष्मतीला महेश्वर संबोधतात. जे तिथे पक्षसंधी म्हणजेच अमावस्या पौर्णिमेला स्नान करून दानभावनेने पितृदेवांचे तर्पण करतात ते अश्वमेध फलयुक्त होतात. हे राजा, जे त्या तीर्थात सुवर्णदान करतात त्यांना पृथ्वीदानाचे फल प्राप्त होते. तो मरणोत्तर देवांनी पूजित होऊन अग्निलोकात क्रीडाविलास करतो. हे तुम्ही अग्नितीर्थाच्या उत्पत्तीचे वर्णन केले. हे नरोत्तम, या वर्णनाचे केवळ श्रवण पाप विनाशक, पुण्यप्रद व धनदायी आहे असे श्री शंकराने सांगितले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील अग्नितीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 33 पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.